कराड तालुक्यातील उंब्रज व पाल येथे अवैधरित्या ताडी विक्री सुरू होती. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकून तिघांना ताब्यात घेतलंय. ताडीसह मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी ही कारवाई केली. पोलिसांनी सांगितले की गुरुवारी 11 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास पाल तालुका कराडगावच्या हद्दीमध्ये एका घराच्या आडोशाला संशयित सुनील रमेश यादव वय 32 सध्या राहणार उंब्रज मूळ राहणार पाटण हा विनापरवाना अवैधरित्या ताडी विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. तसेच उंब्रज गावच्या हद्दीत यशवंत हायस्कूल पाठीमागे उत्तरमांड नदीजवळ घराच्या आडोशास संशयित मधुकर विठ्ठल जाधव वय 65 राहणार माझगाव तालुका पाटण व सोन्या उर्फ महेश नथुराम कमाने राहणार उंब्रज हे 30 लिटर पांढऱ्या रंगाच्या आंबट गुळचट उग्र वासाच्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये उग्र वासाची ताडी विनापरवाना अवैधरित्या विकताना मिळून आली. दोन्ही ठिकाणी एकूण 1000 रुपये किमतीची 50 लिटर ताडी मिळून आली असून दोन्ही गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुढील तपास उंब्रज पोलीस करत आहेत.